नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण टोस्ट बनवणार आहोत आणि चहा, आणि हे टोस्ट आपण ब्रेडपासून बनवणार आहोत. ब्रेडपासून टोस्ट बनवण्याची जी प्रोसेस आहे ती खूपच सोपी आहे. हे मी ब्रेड घेतले आहेत आणि हे ब्रेड मिनी साईज आहेत. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवून दिलं आहे. आपण आता हे ब्रेड तळून घेणार आहोत या तेलामध्ये. ब्रेड आपण एकदा तेल गरम झाल्यानंतर गॅसचं टेम्परेचर आपण स्लो करून दिलं आहे आणि आता हे ब्रेड आपण गोल्डन ब्राऊन असे तळून घ्यायचे आहेत. आपण हे ब्रेड टोस्ट बनवण्यासाठी तेल यूज केलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही तेल स्किप करून बटरसुद्धा यूज करू शकता आणि त्या बटरमध्ये हे ब्रेड तळून घेऊ शकता. काहीच ह्याच्यामध्ये असं हार्डली नाही आहे, एकदम सोपी रेसिपी आहे. फक्त आपल्याला ते तेलामधून किंवा बटरमधून हे असे गोल्डन ब्राऊन तळून घ्यायचे आहेत आणि ते स्लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत आणि मस्त असे खुसखुशीत टोस्ट हे तयार होतात. आता हे टोस्ट आपण अशाच प्रमाणे सगळे तळून घेतले आहेत. एक 1.5 ते 2 मिनटं स्लो फ्लेमवरती मी हे ब्रेड तळून घेतले आहेत आणि खुसखुशीत असे टोस्ट तयार झाले आहेत. आपण आता चहाची तयारी करणार आहोत. एका चहाच्या भांड्यात मी एका मापाने, म्हणजे मी हा जो कुलण घेतला आहे त्याने मी 1.5 कुलण पाणी घेतलं आहे चहासाठी. आता गॅस चालू करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये चहा पावडर ॲड केली आहे. चहा आपण स्ट्रॉंग बनवणार आहोत, त्याच्यामुळे मी चहा पावडर जास्त घेतली आहे. आणि ही चहापत्ती म्हणजे तिला आपण बोलतो पातीची चहा, ती ॲड केली आहे, वेलची. आणि हे छान उकळून घेतलं आहे 2 ते 3 मिनटं. ह्याच्यामध्ये आता आपण दूध ॲड करणार आहोत, पण हा दूध मी ऑलरेडी आधीच स्लो फ्लेमवरती एक 15 मिनटं गरम करून घेतला होता आणि तो मी एक कुलण यूज केला आहे चहा बनवण्यासाठी. आणि आता एक पुन्हा 2 ते 3 उकळी येऊन देऊया. आपण ह्याच्यामध्ये जो 1.5 कुलंट पाणी ॲड केला होता त्यातला अर्धा कुलंट आपण बॉईल करण्यासाठी पाणी एक्स्ट्रा ठेवून दिला होता आणि बॉईल करून झाल्यानंतर ती चहा एक कुलंट बनली होती आणि त्याच्यामध्ये प्लस आपण एक कुलंट दूध ॲड केला. आता ही मस्त घटसर अशी चहा तयार झाली आहे. ही चहा आता आपण कुलंटमध्ये काढून घेणार आहोत पिण्यासाठी आणि याच्यामध्ये आपण साखर ॲड नाही केली आहे. साखर आपण वरून ॲड करणार आहोत, पण ती साखर आपण पिठी साखर बनवली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वेलची ॲड केली आहे आणि साखर, आणि ती साखर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. ती साखर आपण ह्याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत वरून, आपल्याला जेवढी आवश्यकता असेल त्यानुसार, म्हणजे गोड किंवा कमी गोड.
मस्त अशी गरम गरम चहा आणि सोबत ब्रेड टोस्ट बनवून तयार झाली आहे आपली रेसिपी. हे टोस्ट बनवण्यासाठी जे ब्रेड मी यूज केले होते ती छोटी साईज होती, पण तुम्ही जर मोठी साईज घेतलीत ब्रेडची आणि त्याच्या साईडने कडा कट करून घेतल्यात आणि त्याचे दोन भाग करून घेतलेत तर ते छोटे टोस्ट असे बनतील. मस्त अशी मजेदार रेसिपी आहे, एकदा नक्की बनवून बघा. आपण आता ॲड करून घेणार आहोत चवीनुसार साखर, म्हणजे जास्त गोड हवी असेल तर गोड किंवा कमी गोड हवी असेल तर कमी गोड. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या ज्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.